अरे, सो आज आम्ही आलोय बीचवरती, Hudayriat बीचवरती आलेलो आहोत. सो तुम्हाला दाखवते इकडचा बीच. हा बघू. हा, असं इथे असं आहे मस्तपैकी समुद्र आहे ना, मस्त आहे ना.
सो ह्या बीचवरती दोन ॲक्सेस आहे. तर आम्ही फर्स्ट इथे गेलो, हे व्ही आय पी ॲक्सेस आहे. इथे एंट्री फी फिफ्टी एडी वगैरे होतं.
सो इकडे एंट्री फीज आहे.
मग त्याच्याच बाजूला थोडं पुढे जाऊन हे पब्लिक बीच आहे, हे ओपन आहे, हे फ्री आहे.
तेव्हा यार <laughs> Aaradhya कुठे पोचली मग एकदम. <laughs> सो आलेलो आहोत आम्ही. चालली आमची तयारी. मस्त. हो, अद्वैतचं सुरू झालंय सँड टॉईज. त्याला बीचवर फक्त सँड टॉईज खेळायला यायचं असतं. Aaradhya गेली आहे पाण्यात. <laughs> पाण्यात. ए अद्वैतला कॅप घालायची का? अद्वैत कॅप घालायची? कॅप का नाही येत आहेस?
अजून नाही, अजून नाही. मम्मा, हाय हाय.
आलाय, सँड कॅसल बनवतोय. चालतोय कसा. सो इतक्या लांबून हा आलाय इकडे पाणी घ्यायला. खूप घाबरतो अद्वैत जायला पुढे. सो काय रे, घेतलंस पाणी? बघू, दाखव इकडे बघ माझ्याकडे. हा घेतलंय.
छान ह्यांची पाण्यामध्ये मजा चालू आहे. अद्वैत पाण्यात जास्त जात नाही, त्याची सँडमध्ये मजा चालू आहे. सो असं छान एन्जॉय आणि हवा पण खूप सुटली आहे.
आत चाललाय. हो हो हो. हा ये तू, ये तू, ये ये घे.
मम्मा, तू पण
धर, काय नाही होत. वा, बकेट बॉटल. हा ते दोन दोन fetch of of water. हा छान एकदम आत गेलेले आहेत.
आणि मी पायाची
आणि स्विमिंग प्रॅक्टिस करते.
नाही येत, खूपच स्लो आहे.
वा वा
सँड आहे.
बा बा.
सो प्रशांत इथे सूर्यनमस्कार करतायत. तो ह्यावेळी महाकुंभ झालेला, तर तिकडे तर आम्हाला जायला नाही मिळालं, तर इकडेच प्रशांत गंगा स्नान करून घेत आहेत.
हो.
तू
मी खेळत आलो.
ओके. अद्वैत खेळतोय सँड बरोबर. मम्मी बसली आहे इथे.
पाय दुखत आहे.
पाय दुखतायत?
पाय दुखत आहे.
हो, मग इथे बस ना या मॅटवर.
अरे उडत ते अंगावर.
मॅटवर बस असा. हो, बसा आणि खेळा. मस्त सूर्याची किरण. आता मम्मी पण चालली आहे. इकडे बघ. मम्मी, बाय मी बाय मी. Aaradhya आणि तिचे पप्पा गेलेत खूप आतमध्ये. हो, किती आत गेले आहेत बघा. सो हे बघू शकता तुम्ही, मस्त सनसेट होतोय. इकडे यांची स्विमिंग चालूच आहे अजून.
तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बाय.